गेल्या काही महिन्यांपासून तांदळाचा Facepack खूप जास्त व्हायरल होतोय आणि कोरियन Skincare रुटीनमध्ये सुद्धा तांदळाचं महत्त्व सांगितलेलं आहे. आता तुम्हाला जर समजा इव्हन स्किन हवी असेल, इव्हन स्किन म्हणजे काय, तर संपूर्ण चेहऱ्याचा आणि संपूर्ण त्वचेचा रंग हा इव्हन स्किनमध्ये एक समान असतो. म्हणजेच बऱ्याचदा काय होतं, आपल्या कपाळावरती आपल्याला थोडंसं टॅनिंग असतं, डार्क सर्कल्स असतात. भारतीयांना मोस्टली तोंडाच्या जवळचा जो भाग आहे तिथे काळपटपणा असतो, पण तो काळपटपणा निघून संपूर्ण चेहऱ्याचा रंग एक समान दिसणं म्हणजे इव्हन स्किन टोन. त्यामुळे तुम्हाला जर इव्हन स्किन टोन मिळवायचा असेल, स्किन ब्राईट दिसावी असं वाटत असेल, त्याचसोबत स्किनचं एकदम टेक्स्चर जे आहे ते अगदी स्मूथ हवं असेल आणि सोबतच ग्लास स्किनसारखा इफेक्ट जर तुम्हाला हवं असेल तर त्यासाठी तांदळाचे Facepack वापरायला सजेस्ट केलं जातं. आणि ग्लास स्किनसाठी हे Facepack एकदम हल्ली व्हायरल होत आहे, तुम्ही इंटरनेटवरती बघितलंच असेल. पण आपल्या स्किन टाईपनुसार तांदळाचा Facepack कोणत्या पद्धतीने वापरायचा याबद्दल नेहमी लोकांच्या मनात कन्फ्युजन असतं आणि तांदळाचे वेगवेगळे Facepack नेहमी व्हायरल होत असतात. आता त्यातला नेमका कोणता वापरायचा याबद्दल सुद्धा कन्फ्युजन होतं. त्यामुळे मी आज काय करणार आहे, मी तुम्हाला तांदळाच्या फेस पॅकच्या वेगवेगळ्या रेसिपीज तर सांगणार आहेच, त्याचसोबत वेगवेगळ्या स्किन टाईप असणाऱ्यांनी कोणता तांदळाचा Facepack वापरायचा, तो तयार कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. सर्वात पहिला जो Facepack आहे तांदळाचा तो आहे टॅन रिमूव्हलसाठी. तुमच्या चेहऱ्यावरती जर टॅनिंग झालं असेल तर हा Facepack तुम्ही वापरू शकता. त्यासाठी तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. अर्धा चमचा तांदळाचं पीठ घ्या, त्यामध्ये अर्धा चमचा संत्र्याच्या सालीची पावडर मिक्स करा. तुमच्या जवळपास जर आयुर्वेदिक एखादं दुकान असेल तिथे तुम्हाला तांदळाच्या सालीची पावडर मिळेल किंवा मग तर ऑनलाईनसुद्धा तुम्ही मागवू शकता. सो अर्धा चमचा तांदळाचं पीठ आणि अर्धा चमचा तुम्हाला संत्र्याच्या सालीची पावडर घ्यायची. आता यामध्ये तुम्हाला 1 चमचा दही मिक्स करायचा आहे. याचा Facepack तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे आणि मग हा जो Facepack आहे तो तुम्हाला संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 15 मिनिटं थांबायचं आहे आणि 15 मिनिटांनी तुम्हाला तुमचा चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. जर का तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल तर कदाचित तुम्हाला संत्र्याच्या सालीची पावडर सूट नाही होणार. सो तुम्हाला जर असं असेल, तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सूट होत नसतील तर संत्र्याच्या सालीच्या पावडरीची एकदा पॅच टेस्ट करा. ही पावडर जर तुम्हाला सूट झाली नाही तर तुम्ही गुलाबाच्या ज्या पाकळ्या असतात ना त्याची पावडर नक्कीच वापरू शकता किंवा बीटाची पावडर नक्कीच वापरू शकता. या ज्या पावडरी आहेत त्यासुद्धा तुम्हाला तुमच्या जवळपास जर एखादं आयुर्वेदिक दुकान असेल तिथे मिळतील किंवा मग तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. सो तुम्हाला मी सबस्टिट्यूटसुद्धा दिला आहे संत्र्याच्या सालीच्या पावडरीच्या जागी काय वापरायचं त्याचा. आता हा Facepack तुम्हाला आठवड्यातून 3दा प्रेफरेबली रात्री झोपण्यापूर्वी वापरायचा आहे.
आणि मग तुम्हाला चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर जे कोणतं तुम्ही मॉइश्चरायझर रात्री झोपताना वापरता ते मॉइश्चरायझर तुम्ही वापरू शकता आणि कोणताही Facepack तुम्ही वापरा, त्यानंतर तुम्हाला मॉइश्चरायझर वापरायचंच आहे. प्लस दुसऱ्या दिवशी तुम्हाला सनस्क्रीनसुद्धा वापरायची आहे, कारण तुम्ही जर सनस्क्रीन वापरत नाही आहात, म्हणजे तुमच्या स्किनला जर तुम्ही प्रोटेक्ट नाही करत आहात, तर तुम्ही कितीही उपाय केले तरी त्याचा काही फायदा नाही होणार. तुम्ही पुन्हा उन्हात जाणार आणि पुन्हा तुमची स्किन डॅमेज होणार आणि मग तुम्ही उपाय करणार, तर त्या उपायांचा काहीच फायदा होणार नाही आहे. त्यामुळे सनस्क्रीन वापरणं मॅन्डेटरी आहे. आता दुसरा जो Facepack आहे तो आहे, समजा जर तुमची स्किन सैल पडली असेल किंवा अँटी एजिंगसाठी आपण म्हणू शकतो हा Facepack आहे. समजा तुम्ही तुमच्या वयाची 25शी ओलांडली असेल आणि तुम्हाला छान अँटी एजिंग skincare routine करायचं आहे किंवा 30शी 35शी नंतर तुम्हाला दिसत असेल की तुमची स्किन हळूहळू थोडीशी सैल पडते किंवा लूज पडायला लागले. इनफॅक्ट तुम्ही 40शीमध्ये सुद्धा असाल किंवा तुम्ही तुमची 40शी सुद्धा क्रॉस केली असेल तरीसुद्धा हा Facepack तुम्ही नक्कीच वापरू शकता. आता अँटी एजिंगसाठी मी 2 Facepack तुम्हाला देईन. पहिला जो Facepack आहे तो तर अगदी बोटॉक्सप्रमाणे काम करणार आहे, नैसर्गिक बोटॉक्स असं आपण याला म्हणू शकतो. त्यासाठी तुम्हाला अर्धा चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा जवसाच्या बियांची पावडर मिक्स करायची आहे. जवसाच्या बिया तुम्ही विकत आणू शकता आणि त्याचं ते मिक्सरमध्ये बारीक करून तुम्ही पावडर तयार करू शकता किंवा फ्लॅक्सीड, जवसाच्या बियांना फ्लॅक्सीड असं म्हणतात, तर फ्लॅक्सीड पावडरसुद्धा तुम्हाला बाजारात मिळून जाईल किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. सो दोन्हीपैकी एक गोष्ट तुम्ही करू शकता. अर्धा चमचा तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा तुम्हाला जवसाच्या बियांची पावडर घ्यायची आहे. आता जवसाचं जेलसुद्धा तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ते जेलसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यामुळे दोन्हीपैकी तुम्ही पावडरसुद्धा घेऊ शकता किंवा जेलसुद्धा तयार करू शकता. आता दोन्हीपैकी तुम्ही जे पण घेताय ना, समजा तुम्ही जर जेल घेताय तर 1 चमचा जेल घ्या, जर तुम्ही पावडर घेताय तर अर्धा चमचा पावडर तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये तुम्हाला दूध मिक्स करायचं आहे. जर तुमची स्किन ड्राय असेल तर, जर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्ही मध मिक्स करू शकता किंवा गुलाब पाणी अवॉइड करा. जर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्ही मध मिक्स करू शकता किंवा दही मिक्स करू शकता. कॉम्बिनेशन स्किन असणाऱ्यांनी दही मिक्स करा. स्किन जर अतिशय ऑइली असेल तर तुम्ही मध यूज करू शकता. त्यानंतर तुम्हाला छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट तुम्हाला चेहऱ्यावरती लावायची आहे. 15 मिनिटं तुम्हाला तसंच थांबायचं आहे आणि 15 मिनिटांनी तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हा Facepack सुद्धा तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे आणि Facepack धुतल्यावरती तुम्हाला चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावायचा आहे. हा जो Facepack आहे तो तुम्ही अगदी एव्हरी ऑल्टरनेट डे सुद्धा करू शकता. म्हणजे आज समजा तुम्ही Facepack लावला, दुसऱ्या दिवशी गॅप ठेवा आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही पुन्हा हा Facepack लावा.
त्यामुळे एव्हरी अल्टरनेट डे तुम्ही करू शकता किंवा मग आठवड्यातनं 4 वेळेस वगैरे सुद्धा हा Facepack तुम्ही वापरू शकता. बाकी तुमचा प्रेफरन्स आहे, तुमच्याकडे जितका वेळ असेल त्या हिशोबाने तुम्ही Facepack लावू शकता. सो अजून एका पद्धतीने तुम्ही अँटी एजिंग Facepack तयार करू शकता. त्यासाठी तुम्हाला अर्धा चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला बनाना म्हणजेच केळं तुम्हाला मॅश करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे किंवा मिक्सरमध्ये बारीक पेस्टसुद्धा करू शकता. केळ्याचा छोटासा तुकडा घेऊन तुम्ही त्याला हाताने मॅश करू शकता किंवा मग तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पेस्ट तयार करू शकता. यामध्ये जर तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही दही वापरू शकता किंवा नुसतं तांदळाचं पीठ आणि केळं वापरलं तरी चालणार आहे. आणि यामध्ये मध टाका तुम्ही. सो अर्धा चमचा तुम्ही मध यामध्ये मिक्स करू शकता. त्यानंतर हा जो Facepack आहे तो तुम्हाला संपूर्ण चेहऱ्यावरती लावायचा आहे. अर्थात त्याची पेस्ट करायची आणि मग ती पेस्ट तुम्हाला चेहऱ्यावरती लावायची आहे. 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि 15 मिनिटांनी तुम्हाला चेहरा धुवून टाकायचा आहे. जे केळं असतं ना ते सुद्धा अँटी एजिंगसाठी उत्तम असतं. त्याचसोबत केळामुळे तुमची स्किन ब्राईट होते आणि सोबतच स्किन एकदम मऊसूद आणि सॉफ्ट होते. आणि समजा जर का तुम्हाला टॅनिंगसुद्धा असेल आणि तुम्हाला अँटी एजिंगसाठी सुद्धा Facepack वापरायचा असेल तर या मिक्सचरमध्ये ना थोडंसं लिंबू पिळा, तुम्हाला खूप चांगले बेनिफिट्स दिसून येतील. फक्त तुमची जर स्किन सेन्सिटिव्ह असेल, लिंबू तुम्हाला सूट होत नसेल तर लिंबू अवॉइड करा. आता ऑइली स्किन असणाऱ्यांनी कशा पद्धतीने हा Facepack वापरायचा ते आपण बघूया. ऑइली स्किन असणाऱ्यांनी अर्धा चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा मुलतानी माती मिक्स करायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दही मिक्स करायचं आहे किंवा गुलाब पाणी मिक्स करायचं आहे. आता या सगळ्या इन्ग्रेडियंट्सला तुम्हाला प्रॉपरली मिक्स करायचं आहे आणि ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. अगेन तुम्हाला 15 मिनटं ही पेस्ट तुमच्या चेहऱ्यावरती ठेवायची आणि 15 मिनिटांनी तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हा Facepack तुम्ही आठवड्यातून 3दा किंवा 4दा नक्कीच वापरू शकता. आणि ऑफकोर्स Facepack लावल्यावरती म्हणजे Facepack धुतल्यावरती चेहरा सुकल्यावरती तुम्हाला त्यावरती मॉइश्चरायझर लावायचं आहे. असं नाही आहे की स्किन ऑइली आहे त्यामुळे मॉइश्चरायझर स्किप करायचं आहे, कारण ऑइली स्किनलासुद्धा मी आधी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे की मॉइश्चरायझर गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही एखादं लाईट वेट, वॉटर बेस्ड किंवा जेल बेस्ड मॉइश्चरायझर नक्की वापरू शकता किंवा सरळ तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा वापरू शकता. आता ड्राय स्किन असणाऱ्यांनी तांदळाचा Facepack कसा वापरावा ते पाहूयात. ड्राय स्किन असणाऱ्यांनी तुम्हाला अर्धा चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा ओट्सचं पीठ वापरू शकता. म्हणजे ओट्स तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करू शकता, ते पीठ तुम्हाला मिळून जाईल. ओट्सची पावडर आपण त्याला म्हणू शकतो. त्यामध्ये तुम्हाला 1 चमचा साय किंवा दूध मिक्स करायचं आहे व्यवस्थित आणि त्याची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट तुम्हाला चेहऱ्याला लावायची आहे. 15 मिनटं तुम्हाला ठेवायचा आहे Facepack चेहऱ्यावरती आणि मग तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. तुमची जर स्किन ड्राय असेल किंवा सेन्सिटिव्ह असेल, दोन्ही स्किन टाईपला हा जो Facepack आहे तो नक्कीच सूट होईल. यामुळे स्किन छान एक्सफोलिएट होईल, ज्यामुळे चेहऱ्यावरचं टेक्स्चर चांगलं होईल, तुमच्या चेहऱ्यावरचा जो ड्रायनेस आहे तो कमी व्हायला मदत होईल, त्याचसोबत स्किन छान ग्लोईंग दिसायला लागेल. आता ज्यांची स्किन नॉर्मल आहे, म्हणजे काय होतं की जास्त तेलकट पण नाही आणि जास्त कोरडी पण नाही आहे. अशा व्यक्तींनी नॉर्मल स्किन हिवाळ्यामध्ये थोडीशी ड्राय होतेच, त्यामुळे हिवाळ्यामध्ये तुम्हाला तो ड्रायनेस जाणवणारच आहे. अशा केसमध्ये तुम्ही फक्त तांदळाचं पीठ घेतलं तरी चालणार आहे. तुम्हाला फक्त तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला मध आणि दूध मिक्स करायचं आहे. तुम्ही कच्चं दूधसुद्धा वापरू शकता, कच्चं दूध अजून चांगलं राहील तुमच्यासाठी. आणि याची पेस्ट तयार करून तुम्हाला चेहऱ्याला लावून घ्यायची, 15 मिनिटं ठेवायचं आहे आणि मग चेहरा तुम्हाला साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. समजा जर तुमची नॉर्मल स्किन आहे पण तुम्हाला अनइवन स्किन टोनचा प्रॉब्लेम आहे किंवा स्किनवरती तुमच्या खूप जास्त टेक्स्चर आहे, स्किन खडबडीत आहे, तर या केसमध्ये तुम्ही नक्कीच Facepack वापरू शकता. तुमची स्किन अतिशय स्मूथ होईल, ग्लोईंग होईल, त्याचसोबत तुमची स्किन इव्हन दिसायला लागेल. त्यामुळे नॉर्मल Skin Type असणारे सुद्धा हा Facepack वापरू शकता. अशा पद्धतीने तांदळाचे वेगवेगळ्या प्रकारचे Facepack कोणते आणि कोणत्या स्किन टाईपवरती आपण कोणत्या प्रकारचा तांदळाचा Facepack वापरू शकतो, तो तयार कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.